सोनखेड सर्कलमधील जुन्या आणि निष्ठावंत शिवसैनिकांपैकी एक नाव म्हणजे रामजी दिनकर जाधव उर्फ बापूराव. गेल्या तीन दशकांपासून ते शिवसेना एकनाथ शिंदे गट सोबत अखंडपणे कार्यरत आहेत. आता ते सोनखेड गटातून पंचायत समिती निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार आहेत. एकोणीसशे एकोणनव्वद साली त्यावेळचे आमदार रोहिदास चव्हाण यांच्या हस्ते त्यांनी सोनखेड सर्कलमध्ये शिवसेना शाखा स्थापन केली. तेव्हापासून त्यांनी पक्षाशी निष्ठा राखत कोणत्याही पदाची अपेक्षा न ठेवता सतत जनतेत कार्य केले आहे. पिंपरनवाडी शेलवाडी ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणून त्यांनी रस्ते, पाणी, वीज यांसारख्या प्रश्नांवर सातत्याने लक्ष दिले. उन्हाळ्यात पाण्याची टंचाई असताना स्वतःच्या शेतातील बोअरवेल गावासाठी खुली करून दिली, हे त्यांच्या लोकाभिमुखतेचे उदाहरण मानले जाते. शिवसेनेत फूट पडल्यावर त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील खरी शिवसेना स्वीकारली आणि तळागाळात पक्ष मजबूत करण्यासाठी कार्य सुरू ठेवले. सोनखेड सर्कलमधून शिवसेनेला कायम लीड मिळवून देण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. त्यामुळे सोनखेड सर्कल आजही शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. शिवसेना म्हणजे सेवा आणि सेवा हेच माझं कार्यधर्म. रामजी दिनकर जाधव उर्फ बापूराव, सोनखेड.
गणातून पंचायत समितीसाठी माझी मागणी आहे आणि मी पिंपरनवाडी शेलवाडी गट ग्रामपंचायतचा ग्रामपंचायत सदस्य आहे आणि हे मागणी मागण्यासाठी मी म्हणून आहे. तर आमच्या सोनखेड गणामधून दहा गाव आहेत, त्याच्यामधून तेरा बारा तेरा हजार मतदान आहे साहेब. आणि माझं गाव पिंपरवाडी सोनखेडच्या जवळ आहे. या सर्वांच्या वतीनं साहेबांना सर्वांचं तिकीट करतो, मी पंचायत समिती लढतो आणि माझं वय वर्ष साठ आहे. मी तीस वर्षापासून पक्षाचं काम करतो, तेव्हापासून मी धनुष्यबाणावर मतदान करतो आणि तेव्हा मला त्याची आवड आहे. आणि एका सेनेच्या दोन सेना झाल्या त्यावेळेस मला काही विरोधकांनी विचारलं, बाबा बाबुराव तुम्ही कोण्या सेनेचे? मदत बाबुराव बाबुरावजी तुम्ही कोण्या सेनेचे? मी थोडं विचार करतो कोण्या सेनेची, डोसक्याला हात लावला, काय बाळासाहेबांच्या डोक्यात विचार दिला की मी म्हणलो गुरुपुंजाच्या समाधीमधून झाली हा गर्जना. आणि बाळासाहेब म्हणले गुरुपुंजाच्या समाधीमधून झाली हा गर्जना, एकनाथा सांभाळा शिवसेना. मग एकनाथरावजी म्हणले बहादर तेवढे उठा तुला रे गुवाहाटी गाठवा आता. आणि एकनाथ भाऊन तिथं जाऊन येऊन सरकार स्थापन केलं आणि अजून बी ते त्याची नेले त्याच्यापेक्षा जास्त आणले आणि आपण सर्वांना सहकार्य केलं. आणि तुम्ही तिकीट साहेब तुम्हाला सर्वांना देवावं. मी विरोधकाला बी प्रश्न असे, मला आता जास्त काय उभं टाकून बोलता येत नाही, मी बसून पंचवीस माणसाला उत्तर देऊ शकतो. उभं टाकून बोलणं म्हणजे तरी मी काय बरं काय बरं बोलालो म्हणून पाईपला ओळख आहे. आमचे भावी महापौर साहेब तुझे साहेब हे सुद्धा पुढचे भावी महापौर आहेत. मी आजपासून नाही तर प्रत्येक वेळेस म्हणत असतो साहेबाच्या इलेक्शन मध्ये हाणामारी भानगडी काय होती, अशोकराव सोबत मी आता या दोन एका वर्षापासून आहे. पहिलं बरेच काही कार्यकर्ते होते, होऊन गेले आणि प्रत्येक गावामध्ये जातो. आज मी कोण्या गावात किती मतदान सेनापती साहेब, गेल्या वर्षात तुमच्या वेळेस माझ्या गावामध्ये सहाशे मतदान झालं. सहाशे पैकी तीनशे पंचावन्न तुमच्या एकट्याला झालं आणि दोनशे पंचेचाळीस एक जण तिघात झालं. पण माझ्या गावात आठशे मतदान आहे, म्हणजे गावकरी मला सहकार्य करतील आणि तुम्ही होईल तेवढी मी काळजी घ्या, कारण मी मोठा जमीनदार नाही. ते आपल्या तुमच्या कार्यकर्त्यांना सांगतो बा, मी सभापती होतो, पत्नी सरपंच आहे. आता मी पंचवीस वर्ष झालं म्हणजे ग्रामपंचायत साहेब, सोनखेड मधून ग्रामपंचायत फुटल्यावर मी मामाच्या गावात होतो. मामाला शिकाया म्हणून नेलं आणि घर वळायला लावली. थोडं फार शिकले ते मला बी काही येत नाही. पण मग तिथून गेल्यावर मी शिवसेना घेऊन गावात गेलो. रोहिदास चव्हाण होते त्यावेळेस, आमचे आमदार होते रोहिदासजी चव्हाण. मग मी शिवसेना, आमचे बालाजी भैरे चेअरमन, देखरेख संघाचे डायरेक्टर, पण ते मग मी शिवसेना गावात काढली काढली गावात साहेब तीन एकर जमिनी शिकवली मला भांडणं. आणि आता राहिली आता राहिली तीन एकर जमीन आहे, दीड एकर सातबारा आहे तीन एकरचा, ती राहिलेली दीड एकर विकून टाकतो ती सातबाऱ्याची, मला मला तिकीट द्यावा अशी माझी मागणी आहे.